व्हिडिओच्या मध्ये मध्ये पळतंय नुसतं. मेरे को तुमरे को हमरे को तुमरे को होत आहे. नॅचरलच आहे बेट आता काय.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
जस्ट जिमवरून आलो आता. आपल्या विनोद वाघाचा बड्डे आहे, तर केक घेऊन येऊ, केक कटिंग करू मस्त. जेवण पण बनवायचं आहे अजून.
9 वाजले, जेवण बनवायचं आहे, टाइमपास चालू आहे.
आणि जेवणाचा माझा नंबर ढकललेला आहे अशा तऱ्हेने दोघांनी मिळून तिसऱ्याचा घात केला.
काय
आणि पुण्याचा ट्रॅफिक काय संपता संपना.
काय नुसतं ट्रॅफिक दाखवते काय
नुसतं पुण्यात ट्रॅफिक आहे, दुसरं काय आहे पुण्यात?
बेडम कशाला आलाय?
आली पैसे कमव.
सबस्क्राईब करा, पुण्यात जातो. रेड वेल्वेट चांगला असतोय ना?
असतोय चांगलं.
हो, मी नाही ट्राय केला का?
मी पण नाही घ्या.
ट्राय करू तेच द्या मग.
नाव टाकायचं अजून?
टाका की आप्पा टाका.
बोलू जुबा काहीतरी डॉन. काय काय घ्यायचं, कुठलं घ्यायचं बघायचं.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
आवर लवकर, 10 वाजले, जेवण कर.
अरे आत्ता जिम्स ना आली, वाघाचा बड्डे होता आपल्या.
ऍक्टिंग कर नो, नॅचरल राह.
नॅचरलच आहे बेट आता काय नॅचरल. आवर आवर ती पातेल धुवायचा मला.
धू धू कुत्र्या का धुण्यात
बघा आता तुमच्या भावाला कोण म्हणतंय का? अरे कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली. अरे हाताला चटका बसला तरी बी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोसल. आता तरी सांगाल का नाही पाहुण जेवला काय? ओ पाहुण जेवला काय? आज आपण बनवूया बटाट्याची भाजी. भाजी म्हणजे आमटी. बटाटा बी आणलं पिवळं चार.
फोटोवाला.
तुम्ही इंचेला बॉडी दाखवली याच्यात. बघा आमचा वाघ बिल्डर बॉडी दाखवा लागला बघा.
अरे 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 अरे, नको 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 नको.
पाहुणं जेवला काय?
व्हिडिओ व्हायरल होईल रे, पोरी फिदा होतील माझ्यावर.
बाळा जेवायचं जेवायचं. बघा आमच्या वाघाला कोण असेल तर बघा, कमेंट करा.
अरे कमेंट कमेंट करा काय ती ती कमेंट करते, तू तुझं काम कर.
अरे मी सांगायला लागलो त्यासनी की कोण असेल तर बघा वाघाला काय.
बघाल त्या व्हिडिओत कमेंट करा, कमेंट करा करतेच की.
अरे म्हणजे आपलं कसं कनेक्टिव्हिटी राहते, म्हणजे अटॅचमेंट राहील.
कनेक्टिव्हिटी
नाहीतर ती काय बोलणार मला कसं कळणार?
कळणार की शिव्या घातल्या.
कसं मग तेच कमेंट करा ना, शिव्या घाला, चालतंय आपल्याला, काय प्रॉब्लेम नाही.
काय जुळलं ना आजकाल, जुळल थोड्या दिवसांना हळूहळू.
तर मी मदत करतो याला व्हिडिओ बनवायला, करतो जेवण बिवण करताना तर दाखवतो, नाहीतरी नाटकी सांगत बसणार की मी व्हिडिओ बनवला, जेवण बनवत होतो, त्यामुळे मला वेळ मिळाला नाही व्हिडिओ बनवायला.
केलंच पाहिजे.
जरा हेल्प करतो याला.
आहे मी जरा आळशी.
तर बघा हे काय करतोय आता. तर आज बटाट्याची भाजी बनवणार आहे वाटतं ह्यो.
तस भाजी ना आमटी.
ते याचा नंबर आहे जेवण बनवायचं.
नाही, नंबर दिलाय माझ्यावर, हाय नाही.
नंबर दिला बिला का नाही, आमच्या सिक्वेन्स प्रमाणे सगळं चालतं इथं नुसती.
त्याचाच आहे, त्याचाच नंबर आहे.
हा, काही काही लोक फक्त अंग चुकारपणा करण्यासाठी म्हणतात की बाबा माझा नंबर नाही, माझा नंबर दिलाय.
बरोबर आहे.
मोठं बोलायचं नुसतं, दुसरं काय नाही.
मोठं बिट्ट काय नाही, मी बरोबर सांगायला लागलोय. यांनी माझ्यावर नंबर ढकललाय दोघांनी म्हणून. आता कसं हे दोघं मोठे आहेत, त्यामुळं मला करावंच लागेल.
वाटतंय का तुम्हाला तसं?
हे मोठा भाऊ आहे, ते बी आपला मोठ्या भावासारखाच आहे, त्यामुळे ऐकायला लागतं दोघांचं बी.
तर हे बघा,
काय करायचं?
आवर पटापट, 10 वाजल्यात.
हवाय की
ठेवू का मग?
ठेवू का काय फोन लावला जी एक ठेवला. हे असला ब्लॉगर आहे बघा, गावठी ब्लॉगर. ठेवू का करू का?
आम्ही गावठीच हो, तुम्ही बाबा शहरात आलेली माणसं.
नाही हो, तसं नाही. जरा तुम्ही बी आम्हाला शिकवलं पाहिजे. तुम्ही आधी ब्लॉग केलेला आहे. मी
असं हे अशी असं अशी नाटकी करून जेवण का व्हायचं सांगा. त्यामुळे माझी तब्येत बारीक व्हायला नाही. पहिला बायसेप 16 इंचाचा होता माझा.
आता 70 इंचाच
चालायचं, जाऊ दे, ठीक आहे. आता माझा लय काय शूट करण्या बाकी त्याचं करेल नाही. नाही, बघू आता काय काय करतोय जेवण. भात तर झालाय वाटतं.
भात केलाय,
किचन तर बघू शकता कसा असा सैरा वैरा इकडं तिकडं पसरलाय नुसतं.
मेसअप झाले मेसअप.
तर जेवण झाल्यावर दाखवतो की आम्ही किचन वगैरे कसा सेट करतो.
कांदा वगैरे चिरून घेतलं आता. आता आपण देऊ फोडणी. चलो तर बघा कशी आम्ही भाजी बनवतोय. हो, पहिलं घ्यायची कढई, ते आता हलकं तेल, थोड़ा सा तेल टाकने के बाद इसमें जाएगा तेल को गर्म होने दो पहले. अरे मराठी हिंदी सगळे येते आपल्याला, इंग्लिश सोडून सगळे येते. <laughs> नाही पुन्हा म्हणशील इंग्लिश भी येत असेल. हिंदी में मेरे को तुमरे को हमरे को तुमरे को होता है. तेल गरम झाला, कांदा टाकायचा. गॅस बी संपत आलाय, गॅस भरून आणाय पाहिजे रे पोरांनो.
जरा पळी धुवून घेतो. इसके बाद इसको ढवळा ढवळ करने का थोडा कांदे और तेला में. हात पोचके आता है थोडा. मस्त पैकी ऐसा कांदा ढवळ ढवळ केले नाही का. अय बघा, माझ्या ब्लॉगचा मजाक बनवा लागलेत बघा. काय रे झालं?
काय करते?
काय मग तू काय करत होतास आता?
काय काय कुठं?
हसत हसत का होतस? <laughs> देखो देखो गाइस, कैसे हस रहा है मेरे पे. चला भाजीकडे बघू, भाजी जाईल जळून. तुमच्या ब्लॉगच्या नावात माझी भाजी जळली तर शिवा खायला लागतील. मग थोडं कांदा जरा लाल झाला की त्यात लाल टॅमॅटो टाकायचा. जरा पिवळा आहे पण चालेल. काय झालं? विनोद वाघाने आपल्या नवीन चड्डी आल्या तर त्यांना नवीन त्यांना हार्दिक शुभेच्छा.
Birthday self gifted,
लावा ताकद.
self gifted
Self gifted.
चड्डी.
ये देखो, कबड्डी कबड्डी कबड्डी. हा भाजी भाजी हे पण टॅमॅटो टाकल्यानंतर जरा भाजून घ्यायचं आणि लगेच मीठ टाकायचं. म्हणजे कसं टॅमॅटोला पाणी सुटते, लवकर शिजते. मीठ टाकून झाल्यावर मस्त असं ढवळून घ्यायचं, चांगला कांदा मऊ होईपर्यंत. आमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मस्त kitchen recipe, gym, office plus room सगळंच भेटेल.
अरे,
अरे
सिक्स पॅक सिक्स पॅक रिव्हील झालं, सिक्स पॅक रिव्हील झालं माझं.
अभी रिव्हील नहीं कर रहा था लेकिन
स्क्रिप्ट बनवल्या, सांगतो मी काय करायचं नाही.
स्क्रिप्ट बनवली आहे आता मला सांगणार आमटी झाले का बघून ये.
रिअल मी रिअल ऍक्टिंग करतो.
हा.
हा, लवकर आमटी झालं की बघून येतो. अरे, असंच बघायचं.
चला आमटी बघ, आमटी झाले का बघतो.
हे बघा आमटी बघा कशी झाल्या, दिसायला तर जाग झाल्या, काय कशी झाल्या बघूया, जेवताना सांगतो. आता जेवायला बसणार आहे.
Bye bye.
Bye. घ्या पनीर घ्या. आणि काय राहिले का बरं? भाताचं राहिले, भाताचं पण घ्या.
लाडू दोघं असू दे काही आताच.
जेवायला बसले. नको नको
उठ उठ, धुवून घे तू जरा, उठ.
काय बघा ही सारखं सारखं वरडत, सारखं वरडते बघा.
ब्लॉग बनवतो नुसतं काम कराय नको काय नको.
काय नुसता जाच आहे, नुसता जाच. सासूचा बरा असेल एखादी सुनाला, पण ह्याचा नको.
होय होय.
आईनं बघितलं तर लय शिव्या घालून.
Where is paneer?
आज जेवायला बटाट्याची भाजी जी मी केलेली मगाशी तुम्हाला दाखवली, पनीर आणि चपाती. हम गरीब है तो यही खा सकते. जेवण झालं आता, सगळं आवरले, आता झोपायची तयारी चालू आहे. विनोद नंतर आपला हातरून विजरून टाकून घेतले सगळं. आता सगळे आम्ही झोपणार. तर भेटू उद्या सकाळी. Bye bye.
Subscribe for more content.